मी इनोव्हेशन फाउंडेशन प्रेसिडेंट कल्पेश यादव. इनोव्हेशन फाउंडेशनच्या माध्यमातून दुसऱ्या हॅकॅथॉन स्पर्धेचे नियोजनाच्या अनुषंगाने आजच्या प्रेस कॉन्फरन्सचं नियोजन केलं होतं. आजच्या प्रेस कॉन्फरन्स करण्याचं मानस की मागील शैक्षणिक वर्षामधील जी हॅकॅथॉन स्पर्धा झाली, त्या हॅकॅथॉन स्पर्धेला आपल्या सर्वांच्या सहकार्यामुळं एक उत्तम असा प्रतिसाद मिळाला आणि या प्रतिसादाच्या 187 पार्टिसिपेट टीम आल्या या मागच्या हॅकॅथॉन स्पर्धेला आल्या. त्या हॅकॅथॉन स्पर्धेच्या विजेत्यांना ज्या बक्षीसरूपी रकमेतनं त्यांना स्वतःचा एक उद्योग उभा करता आला. म्हणून मागील वर्षाचा अनुभव हा यावर्षी नक्कीच उपयोगी पडेल आणि या वर्षाची हॅकॅथॉन स्पर्धा ही त्या एका दर्जा लेवलला हाईप होऊन जाईल असा 100% आम्हाला एक विश्वास आहे. या वर्षाच्या हॅकॅथॉन स्पर्धेला मागच्या सर्व आपला रिपोर्ट बघता यावर्षी आपल्याबरोबर AICTE, DT, Pune university, IDTR, COP, नंतर महाराष्ट्र पोल्युशन कंट्रोल बोर्ड अशा संस्था आपल्याबरोबर सहकार्य म्हणून आलेल्या आहेत. या स्पर्धेच्यासाठी विशेष सहकार्य ज्यांचं लाभलं, मागील शैक्षणिक वर्षासुद्धा ज्या हॅकॅथॉन स्पर्धा झाली त्यालासाठी विशेष सहकार्य लाभलेले जे आमचे AISSMS कॉलेजची जे शैक्षणिक संकुल आहे, त्या संकुल त्यांनी आम्हाला आणि बाकी सगळं इन्फ्रास्ट्रक्चर जी काही मदत केली, त्या मदतीमुळेच हा आपल्या प्लॅनिंग हा सक्सेस झाला. त्यांच्या सर्व ज्या व्हॉलेंटिअर टीम आहे, या व्हॉलेंटिअर टीमचाही विशेष आभार मानावं तेवढं कमीच आहे, कारण मागील सर्व कॉलेजेसमध्ये जाऊन व्हिजिट करणं, त्यांना त्या पार्टिसिपेट टीमपर्यंत पोहोचवणं, संदेश पोहोचवणं आणि तिथली जी काय व्यवस्था आहे त्या व्यवस्थेकरता जी काय व्हॉलेंटिअर टीम होती त्या व्हॉलेंटिअर टीममुळेच आपल्याला हा मागच्या जो कार्यक्रम आहे तो सक्सेस झाला आणि यावर्षी सुद्धा त्यांचा तेवढाच प्रतिसाद लाभतोय. याचं कारण मागचा आपला अनुभव खूप चांगला आहे आणि यावर्षीच्या ज्या हॅकॅथॉन स्पर्धेचं पारितोषिक मागच्या तुलनेने आपण हे 7.5 लाख रुपये हे प्राईज टोटल ठेवलेलं आहे. एकूण 40 टीम ह्या पारितोषिकसाठी नक्कीच राहतील, कारण की आपण एक किमान फर्स्ट, सेकंड, थर्ड आणि उत्तेजनार्थ 2 आणि 6 जे प्रॉब्लेम स्टेटमेंट डोमेन जे आहेत त्या डोमेन वाईज 6 प्रॉब्लेम स्टेटमेंट वाईज आपण पाच एक एक सिंगल सिंगल असे 35 पारितोषिक आपण निवडणार आहोत आणि एकूण त्याची सगळी संख्या 7.5 लाख रुपये अशी ही पारितोषिक आहे. या वर्षीच्या स्पर्धेचं विशेष म्हटलं तर आपले रतन टाटा सर यांच्या सन्मानार्थ आपण उत्तेजनार्थ बक्षीस देतोय आणि AI हा आपण एक विशेष प्रमोट करतोय आणि AI साठी आपण एक विशेष पारितोषिक सुद्धा नियोजित केलेलं आहे.
ही अंदाजे स्पर्धा कधी होणार आहे आणि काय रजिस्ट्रेशन कुठं करायचं?
अंदाजे स्पर्धा, या स्पर्धेचं रजिस्ट्रेशन आजपासून चालू होईल. एक साधारणतः 10 फेब्रुवारीपर्यंत रजिस्ट्रेशनची डेट असेल, लास्ट डेट असेल आणि ही स्पर्धा एक 22 आणि 23 फेब्रुवारीचं नियोजन डोळ्यासमोर ठेवून आपण ही आयोजित करतोय.
किती स्पर्धक येतील असं वाटतं?
या स्पर्धेत साधारणतः 500 तरी टीम नोंदणी करतील आणि नोंदणीपैकी 300 टीम या आपण फिल्टर करून त्यांना इन्व्हाइट करतोय, कारण की बाकी सगळी व्यवस्था, एकूण इन्फ्रास्ट्रक्चर जर लक्षात घेतलं तर त्या 300 टीम म्हणजे साधारणतः 2000 विद्यार्थ्यांचं सगळं नियोजन करणं, 24 तासाचं त्यांचं नियोजन करणं, हे सुद्धा डोळ्यासमोर ठेवून आपण 300 टीम या इन्व्हाइट करणार आहोत. 500च्या टीम या रजिस्ट्रेशन करतील एका पूर्ण देशातनं.